एक आजी एकटी राहत होती. मुलं मुली शहरात, नातवंड कॉलेजमध्ये. घरात तिचं एकटेपणच सोबतीला. एका दिवशी पावसात भिजलेलं भित्रं आणि जखमी कुत्रं तिच्या दारात येऊन बसलं. आजीने दार उघडून हळूच म्हटलं, "घाबरू नको रे, ये आत." तिने त्याला धुवून स्वच्छ केलं, गरम दूध दिलं आणि पांघरूण देऊन झोपवलं. कुत्रं पहिल्यांदाच शांत झोपलं. आजी त्याला प्रेमाने मोती म्हणू लागली. मोती आजीच्या मागे मागे फिरू लागला. घरात पुन्हा जीव आला होता. एकदा आजी बाजारात पडली. मोती जीव तोडून फुंकला. लोक धावून आले. आजीने त्याला मिठी मारली. "बाळा, तू नसतास तर कोणच आलं नसतं, कुणाला कळलं सुद्धा नसतं." थोड्या दिवसांनी मुलं आजीला शहरात न्यायला आली. आजीने ठामपणे सांगितलं, "मी येईन, पण मोतीला सोडून नाही." मुलं भावूक झाली. ते मोतीलाही सोबत घेऊन गेले आणि शहरात आजीच्या शेजारी शांत झोपलेला मोती पाहून लोक म्हणायचे, "किती गोड नातं आहे आजीचं आणि मोतीचं." तात्पर्य, माणूस असो किंवा प्राणी, खरं प्रेम आणि साथ हीच खरी श्रीमंती आहे. अशाच छान छान गोष्टींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.